कल्याण Junner व्यापारी मार्गावरती व्यापाऱ्यांना या दगडी रांजणामध्ये नाणे टाकून पुढे जावं लागत असे. इकडनं समोरच आपल्याला पूर्वेकडे Pune जिल्ह्याच्या बाँड्रीचे टोक, शेवटचे टोक म्हणजेच की हा आपला Naneghat दिसतो. तर पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि हा रांजण देखील Explore करा, तो रांजण देखील बघा.
नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलच्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर आता पावसाळा चालू झाला आहे. आज आपण आलोय पहिल्या पावसामध्ये नाणेघाटात. तर नाणेघाटाचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, चला माझ्यासोबत.
इथूनच आपल्याला समोर घाटामध्ये जायचंय. हे धुकं बघा किती भारी आहे. आणि हा समोर जो रांजण दिसतोय आपल्याला, घाटातील जकातीसाठी हा रांजण आहे. हा टोल संस्कृतीतील सर्वात जुना पुरावा आढळतो. आणि साईडलाच इथे आपल्याला गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर दिसतं आणि इथूनच आपल्याला देश आणि प्रांत जोडणारा हा प्राचीन व्यापारी Naneghat बघा.
चला आता असा सुंदर व्ह्यू आणि नजारा कॅप्चर करत आपण चाललोय. हे बघा इकडे वातावरण खूप मस्त आहे. आता जस्ट पाऊस चाला सुरुवात झाली आणि फर्स्ट टाइम आलो मी नाणेघाटात. चला म्हटलं Explore करूया. खूप दिवसानंतरचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. तर खूप तो सगळे लाईक शेअर कमेंट नक्की करणार. तर नाणेघाटाचा विहंगम नजारा तुम्हाला दाखवतो. याच्यावर दगडी वगैरे आहेत ना, त्यामुळे जरा टाकायला वगैरे आणि भरपूर पब्लिक आहे. असं बघा इकडनं आलो वरून त्या साईडने सुंदर व्हॅली आहे ही. आणि तुम्हाला खाली ढगाची चादर बघायची आहे ना, तर चला दाखवतो तुम्हाला ढगांची चादर. तिथं खूप प्रिकॉशन घेऊन चालायला लागतं. हे सावकाश चल खाली. हे बघा खाली व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू बघा व्ह्यू.
मौर्य राजानंतर सत्तेत आलेल्या सातवाहन राजांनी हा घाट खोदला. या घाटात सातवाहनांनी एक लेणे तयार करत त्यामध्ये त्यांच्या कुलाची गाथाही कोरून ठेवलेली आहे. येथे असलेल्या लेखात सातवाहन सम्राज्ञी नागनिकेविषयी माहिती मिळते. या लेखांमध्ये महाराष्ट्राचा आद्य राज्यकुल यांचा पराक्रम, दानधर्माबद्दल माहिती आहे. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात भारताच्या मोठ्या भूप्रदेशावरती राज्य करणारा सातवाहन हे पहिले राजे होते. हा राजवंश सुमारे चार शतके सलग राज्य करत होता. या काळात त्यांचे तीन पराक्रमी राजे होऊन गेले. या राज सातवाहनांच्या राजवटीत महाराष्ट्र इतर प्रदेशात सुवर्णकाळ होता असे मानले जाते. हे पुढचं जे आपल्याला लेणं दिसतं, या लेण्यामध्ये आपल्याला शिलालेख करून ठेवलेला आहे, ज्याकी माहि ज्याची माहिती आपण पहिले बघितलीच. प्रतिष्ठान म्हणजेच पैठण, जीर्णदुर्ग म्हणजेच की आपला Junner तालुका, तगर म्हणजे तेर, नेवासे, Nashik अशी भरभराटीची शहरे या राजवटीत उदयास आली. अशा सातवाहनांच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी Naneghat हा प्रमुख मार्ग मानला जात होता. आणि समोरचा आता विहंगम नजारा आणि हे साईडचं ध सह्याद्रीतलं धुकं अनुभवायचं असेल तर एकदा नक्कीच सह्याद्रीमध्ये या आणि असं सुंदर अनुभव घ्या नाणेघाटाचा. ही धुक्याची चादर म्हणजे की आपण स्वर्गात आलोय अशी फिलिंग कुठेतरी वाटते. आणि साईडलाच ह्या लेण्याच्या साईडलाच आपल्याला हनुमानाची मूर्ती दिसते आणि साईडला हे लेणं दिसतं. वरून खाली येणारा हा नाणेघाटाचा प्राचीन मार्ग आहे आणि साईडचं विहंगम नजारा आहे आपल्याला दिसतोय. बघा, एक नंबर म्हणजे एक नंबर आहे. नक्की ह्या सुखाचा अनुभव घ्या आणि सह्याद्रीमध्ये आल्यावरती कृपया करून कचरा धांगडधिंगा करण्याचं टाळा, जे आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या स्वतःसाठी खूप चांगलं आहे. तर बघा.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपल्याला नाणेघाटाची सफर होती ती पहिल्या पावसाळ्यातली कंप्लीट झाली. आता थोडा थोडा पाऊस येतोय, बट स्टील खूप भारी वाटते. अशक्य सुंदर असा सह्याद्री कशाला म्हणतात तर याच याला म्हणतात. आणि पावसाळ्यामध्ये Trek करताना किंवा कुठं जाताना शूज, प्रॉपर शूज वगैरे सगळं असणं खूप गरजेचं आहे. तर खूप सुंदर भटकंती झाली. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ एकदा कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर म्हणजे भेटूया सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. आता पावसाळ्यातील सह्याद्रीचं दर्शन तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला. तर असा सुंदर आहे, एक नंबर आहे.